Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Ambadas Danve यांनी जो सोशल मीडियावरती Mahendra Dalvi यांचा सध्या व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि तो व्हिडिओ सध्या जो आहे तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावरती व्हायरल होत आहे. या संदर्भामध्ये बोलण्यासाठी माझ्यासोबत Mahendra Dalvi यांच्या पत्नी Mansi Dalvi आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मानसी, ते काय सांगाल एकंदरीत त्या व्हिडिओबद्दल? आपण पाहिला असेल तो देखील व्हिडिओ महेंद्र दळवींचा.
सकाळी प्रसारमाध्यमातून जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मी प्रथम पाहिलं की आमदार साहेबांच्या विषयी त्या म्हणजे एका ह्याच्यातून पिशवीतून पैसे काढून त्या नोटांची बंडलही टेबलावर ठेवली जातात आणि ती पूर्ण फेक व्हिडिओ आहे, कारण त्याच्यामध्ये प्रामुख्यानं निदर्शनात येतं की त्यांच्या हाताला घड्याळ जे आहे ते घड्याळ गोल्डन पट्ट्याचं आहे आणि ते गोल्डन पट्ट्याचं घड्याळ हे आयुष्यात आमदार साहेबांनी कधी वापरलं नाही. आजही तुम्ही पाहिलं तर आपल्या चामड्याच्या पट्ट्याचं घड्याळ त्यांच्या हाताला आहे. हा मुख्य मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं त्यांना हे आव्हान असेल दानवे साहेबांना की त्यांनी चेहऱ्यासकट ती व्हिडिओ सिद्ध करावी आणि असे आरोप करताना पुरावे सादर करावे आणि मगच मीडियासमोर हे फ्लॅश करावे. ते सांगतात, मी पाहिलं त्यांना की असे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत, नक्कीच त्यांनी ते सादर करावे आणि सिद्ध करावे. आमदार साहेबांनी सकाळी स्टेटमेंट दिलं की जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर मी राजीनामा देईन आमदारकीचा म्हणून. एवढं माझं या मीडियाच्या माध्यमातून जनतेला सांगणं आहे.
पुढचं पाऊल तुमचं नेमकं काय असेल या संदर्भामध्ये काय आपण भूमिका घेणार आहात का?
हो, नक्कीच. संध्याकाळी 5 वाजता आम्ही अलिबागमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या विरोधात प्रखर त्यांच्या विरोधात आम्ही निदर्शनं करणार आहोत आणि निषेध व्यक्त करणार आहोत. आणि आम्ही मोर्चाचं हे आम्ही पोलीस स्टेशनला तक्रारसुद्धा या संदर्भात मी आमदार पत्नी म्हणून दाखल करणार आहे त्यांच्या विरोधात.
विरोधकांकडून सांगण्यात येते की अजून अशा अनेक व्हिडिओ आहेत त्या देखील आस्ते आस्ते बाहेर येणार आहेत.
नक्कीच ना, मागच्या वेळेला जर तुम्ही पाहिलं तर आता छोटम शेटला ज्यावेळेस जेल झाली त्यावेळेस एक मधला तेवढा टप्पा काढून एक व्हिडिओ व्हायरल केलेली की CS त्यांना डिस्चार्ज द्या आणि त्यांना तलोजा जेलला जाऊ द्या म्हणून. हे विरोधकांचं काम आहे, पण त्याच्यामध्ये प्रोसिजर आहे की इथून ज्यावेळेस कैदी हलवला जातो त्यावेळेस तो कैदी प्रथमतः तळोजा जेलला, तिथून त्याला ट्रीटमेंटसाठी किंवा एखादा त्रास होत असेल तर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात येतो. पण प्रोसिजरली ह्या जेलमधून कैदी हा तळोजा जेललाच नेतात असं या ठिकाणी सांगते. ह्याच्या मागचं षडयंत्र एकच आहे की कुठल्याही गोष्टीत चांगल्या व्यक्तीला, सत्य मार्गाने जाणाऱ्या व्यक्तीला अडथळे कसे निर्माण करायचे आणि त्याच्यामध्ये व्यत्यय कसा आणायचा, एवढाच त्याच्या मागचा हा उद्देश आहे असं मी या ठिकाणी सांगते.
नेमकं हे षडयंत्र कोणाचं तुम्हाला वाटतंय?
आता षडयंत्र ते जर सांगतात स्वतः, माझ्याकडे या संदर्भातले अनेक व्हिडिओ आहेत. माझं त्यांना आव्हान असेल की त्यांनी त्या सिद्ध कराव्या, सादर कराव्या आणि जनतेसमोर यावं. कारण अनेक ह्याच्या अगोदर सुद्धा अनेक आमदार साहेबांवर आरोप झालेत. आता मागे तुम्ही मीडियाच्या माध्यमातून पाहिलात, आम्ही ज्यावेळेस शिंदे गटातून शिवसेनेतून बाहेर गेलो शिंदे गटामध्ये, त्यावेळेस पण 50 खोक्यांचे आरोप, त्यावेळेस माझ्या परिभाषेत मी उत्तर दिलेलं आहे. असे प्रत्येक पक्षाचे जे विरोधक आहेत ते आमच्यावर आरोप करून आम्हाला बदनाम करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात.
धन्यवाद. या होत्या आमदार Mahendra Dalvi यांच्या पत्नी Mansi Dalvi. Raj Vaishampayan, TV9 Marathi, Alibag, Raigad.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.